बाई ग पिचली माझी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी.
जय शिवराय. चला तर आपला आजचा व्हिडिओ कान्हा status video editing झालेला आहे. व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्ही बघितलेला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशनमध्ये जायचं आहे. तुम्हाला एक बीट मार्क दिली जाईल, तिच्यावरती क्लिक करायचं आहे. तिच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे यायचं आहे. अशा प्रकारे 2 सेकंडपर्यंत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला एक व्हिडिओची क्लिप दिली जाईल, ती व्हिडिओची क्लिप अशा प्रकारे सेट होऊन जाईल भावांनो. अशा प्रकारे सेट झाल्यानंतर जो आपला 18 सेकंड आहे तिथपर्यंत यायचं आहे. त्या ग्रुपवरती यायचं आहे, त्याला अशा प्रकारे वरती घ्यायचं आहे इमेजला. त्यानंतर 21 सेकंडपर्यंत यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती यायचं आहे. हा इमेज तुम्हाला दिला जाईल भावांनो. त्याला शेवटपर्यंत असं खेचून घ्यायचं आहे. वरती 3 डॉटवर जाऊन त्याला फिल कंपोजिशन एरियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर 21 सेकंडापर्यंत यायचं आहे, मीडियावरती यायचं आहे. तुम्हाला एक ब्लॅक शॅडो दिली जाईल, तिला अशा प्रकारे सेट करून घ्यायचं भावांनो. तिला पण शेवटपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्टवरती जायचं आहे. आपल्या शेक इफेक्टवरती गेल्यानंतर तुम्हाला जे पहिले सुरुवातीचे 2 इमोजी आणि एक फ्लिकर इफेक्ट दिला जाईल, त्याला आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचे 2 लेअर. परत बॅकला यायचे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर तुम्हाला तो इफेक्ट, ते फ्लिकर इफेक्ट आणि ते इमोजी त्याला अशा प्रकारे पेस्ट करून टाकायचे. त्याच्यावरती प्रेस करायचे, त्याला अशा प्रकारे खाली आणायचे, त्याला अशा प्रकारे खाली आणायचे. त्यानंतर परत आपल्याला सुरुवातीला यायचे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती यायचे, बॉर्डर PNG दिली जाईल, तिला शेवटपर्यंत असं ओढून घ्यायचे 27 सेकंडपर्यंत. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, परत मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर तुम्हाला 21 सेकंडपर्यंत यायचे. तिथे बांगडी नावाचा एक इफेक्ट दिला जाईल, सॉरी PNG दिली जाईल, तिला अशा प्रकारे सेट करून घ्यायचे. अशा मध्यभागी सेट करून घ्यायचे भावांनो.
त्यानंतर तिला पण शेवटपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅकला यायचं आहे, शेक इफेक्टवरती जायचं आहे. शेक इफेक्टवरती गेल्यानंतर राऊंड रेक्टँगल हा इफेक्ट घ्यायचा आपल्याला, त्याच्यावरती कॉफी इफेक्ट करायचा आहे. परत बॅक यायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर तुम्हाला जो ग्रुपचा जो इमेज होता त्याला हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर परत बॅकला यायचं आहे, शेक इफेक्टवरती यायचं आहे. त्यानंतर आपला राऊंड रेक्टँगल इफेक्टवरती क्लिक करायचं आहे, कॉपी करून घ्यायचं आहे. परत बॅक जायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर तो शेवटचा जो इमेज होता आपला 21 सेकंडपर्यंतचा त्याला हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचा आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे भावांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक्सपोर्ट करण्यासाठी कोपऱ्यामध्ये बाण आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं भावांनो. व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा भावांनो. धन्यवाद.